आरटीईचा पंचवीस टक्के प्रवेशाचा थकीत फी परतावा तातडीनं अदा करण्यात यावा यासह अन्य प्रमुख मागण्यांसाठी सोमवारी Solapur शहरातील खाजगी इंग्रजी शाळांनी बंद पुकारून चार हुतात्मा पुतळा इथं निदर्शनं केली. यावेळी संस्थापक तसेच शिक्षक बहुसंख्येनं उपस्थित होते. इंडिपेंडंट इंग्लिश स्कूल्स असोसिएशनच्या माध्यमातून इंग्रजी शाळांच्या समस्यांबाबत शासनाकडे सातत्यानं पाठपुरावा करण्यात येत असून याबाबत शासनाचं धोरण हे उदासीन दिसत आहे. शिक्षण हक्क अर्थात आरटीई अंतर्गत येणाऱ्या पंचवीस टक्के प्रवेशाचा थकीत फी परतावा तातडीनं अदा करण्यात यावा, शाळा सुरक्षा कायदा तातडीनं करावा यासह अन्य प्रमुख मागण्यांबाबत दुर्लक्ष होत असल्यानं सोमवारी पंचवीस फेब्रुवारी रोजी खाजगी इंग्रजी शाळांनी राज्यव्यापी शाळा बंद आंदोलन पुकारलं. Solapur शहर राज्यातील पाच हजार खाजगी इंग्रजी शाळांनी यात सहभाग नोंदवला. Solapur शहर जिल्ह्यातही याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सोमवारी सकाळी दहा वाजता चार हुतात्मा पुतळा इथं शासनाच्या धोरणाच्या निषेधार्थ जोरदार निदर्शनं करण्यात आली. संघटनेचे अध्यक्ष Ajay Ponnam, उपाध्यक्ष Amol joshi, सदस्य Anjali tiwari यांनी इंग्रजी शाळांबाबतचं शासनाचं धोरण हे सकारात्मक असलं पाहिजे अशा भावना व्यक्त केला.
आज आम्ही इथे जे पंचवीस तारखेला आज जो बंद पाळलेला आहे शाळांनी, ह्याच्यामध्ये शहरातील सगळे जे नामवंत शाळा, जे मोठ्या मोठ्या शाळा आहेत आणि सर्वांनी ह्याला प्रतिसाद देऊन आज शाळा बंद ठेवलेला आहे. कारण की आज आमच्या शासनाकडे बऱ्याचशा काही जे महत्त्वाच्या मागण्या आहेत, जाणून बुजून सरकार आम्हाला असं वाटते की टाळाटाळ करण्याचा प्रयत्न करत आहे. त्यासाठी आज आम्ही हा बंद पुकारलेला आहे. पंचवीस टक्के आर टी जे फी परतावा आहे दोन वर्षापासून, दोन ते तीन वर्षापासून आम्हाला मिळालेला नाही आहे, ज्यामुळे शाळा चालवताना आम्हाला अत्यंत अडचणीचा सामना करावा लागायला लागला आहे. तर त्यासाठी आम्ही प्रतिपूर्ती जी आहे ती लवकरात लवकर मागणी त्याची केलेली आहे. गेल्या वर्षी आम्ही औरंगाबाद खंडपीठ येथे शासनाच्या विरोधात याचिका दाखल केली होती, ज्यामध्ये गेल्या वर्षी पण शास कोर्टाने शासनाला आम्हाला प्रतिपूर्ती देण्यासाठी याच्यावरती प्रेशर आणला होता आणि ह्या वर्षी बारा तारखेला एक पुन्हा त्याचे एक त्यांनी आदेश काढलेला आहे, ज्याच्यामध्ये सांगितले की इंडिपेंडंट इंग्लिश स्कूल असोसिएशनचे जे काही मेंबर आहेत त्यांच्या आर टी मधले फी परतावा हा चार आठवड्यांमध्ये द्यायला सांगितलेला आहे. आम्ही ती वाट बघतोय की चार आठवड्यात जर आम्हाला पैसे नाही मिळाले तर आम्ही शासनाच्या विरोधात कंटेम्प्ट ऑफ कोर्टची केस दाखल करणार आहोत. त्यामुळे आम्ही शासनाला असं सांगतो की लवकरात लवकर आमचे पैसे देऊन आम्हाला सहकार्य करावं. जिल्ह्यामध्ये आज जे आहे जवळपास एक शंभर ते सव्वाशे शाळा जिल्ह्यामधून आज आपल्या ह्या बंदला त्यांनी समर्थन केलेलं आहे आणि शहरामधून चाळीस ते पन्नास शाळा आज जे आहे त्यांनी शाळा बंद ठेवलेली आहे आणि आम्हाला सहकार्य केलेलं आहे.
एवढीच शासनाकडनं मागणी आहे की आर टी ई ॲक्ट जो मुळात आला हा कायदा हा सगळ्या विद्यार्थ्यांसाठी चांगल्या प्रकारचं शिक्षण मिळावं, दर्जेदार शाळांमध्ये त्यांचं शिक्षण व्हावं या दृष्टीनं शासनाने आणला. पण तो कायदा आणताना जे शासनाने आम्हाला पंचवीस टक्के प्रतिपूर्ती दरवर्षी मेच्या अखेरपर्यंत पूर्ण देणार असं सांगितलं होतं, त्याचं पालन गेल्या सहा सात वर्षापासून झालेलं नाही आहे. मध्यंतरी न्यायालयात गेल्यावर आपल्याला तीन चार वर्षाचं परत मिळालं. पण मुद्दा एवढाच आहे की जेव्हा एवढा सुंदर कायदा की ज्याचा गरीब होतकरू विद्यार्थ्यांसाठी उपयोग होत असताना आणलेला आहे आणि त्याचं सर्व शाळा पालन देखील व्यवस्थित करीत आहेत, तर अशा वेळेला वेगवेगळ्या जाचागाठी निर्माण करून ती थकबाकी जितक्या वेळा थांबवता येईल ही करण्याचं शासनाचं धोरण चुकीचं आहे. आज आम्ही सर्व इंग्लिश मिडियम शाळा जे एकत्र आलेलो आहे त्यांचे मेन मुद्दा तोच आहे की जसा ज्या पद्धतीने आम्ही आर टी ई कायद्याची पूर्ण अंमलबजावणी आमच्या स्तरावर करतोय त्याचप्रमाणे शासनाकडनं देखील ती त्यांच्या स्तरावर व्यवस्थितपणे अंमलबजावणी व्हावी.
महत्त्वाचे स- चार मुद्दे आहेत. एक म्हणजे आर टी ॲक्टचं जे आहे ते दोन हजार बारापासून लागू आहे, परंतु पैसे मात्र आतापर्यंत मिळालेले नाही आहे. ते पेंडिंग ठेवत जातात, त्यामुळे शाळेला संचालक म्हणजे संस्थेला प्रॉब्लेम्स येतात. ते लगेच त्यांनी आम्हाला जे काही आमच्या आर टी ॲक्टचे रक्कम आहे ते त्या त्या शाळेला द्यावे, ही मागणी पहिली आहे. त्यानंतर शाळेला सेफ्टी हवी आहे, स्कूल सेफ्टी ॲक्ट पाहिजे. असे अनेक आमच्या जे योग्य आहे तेच मागण्या आम्ही करत आहोत. आता जवळपास पंचवीसशे वर शाळा आहेत.
याप्रसंगी कुमार करजगी यांच्यासह अन्य मान्यवरांची उपस्थिती होती.